नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज जे तिसरा गुरुवार आहे ना, मस्त पूजा मांडलेली आहे. पूजा मांडलेली आहे आणि छान रांगोळी पण काढलेली आहे, बघू शकताय. इकडून पण काढली आणि इकडून पण असं म्हणजे पूर्ण पाटाभोवती काढलेली आहे असे. छान आहे ना? <laughs> अजून म्हणजे ठेवायचे आहेत फळे ते. फळे इथं ठेवलेले आहेत. असं आताच झालंय काढून. मस्त फळा आज खरं म्हणजे फळांनाच ते महत्व असतं. मस्तपैकी झालेले आहे पूजा मांडून, बघू शकताय. रांगोळी आवडली का? <laughs> चला, पूजा ती मांडलेली आहे, सगळं झालंय. आता चहा पिऊन तर स्वयंपाकाला लागायचं संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी. बघू शकता काय काय आहे आज. आज भरलेला वांग करणार आहे, मेथीची भाजी करणार आहे, त्याच्यासाठी डाळ भिजत टाकलेली आहे आणि हलवा करायचा आहे गाजराचा. गो गोडमध्ये हा मेनू आहे आज. आता हे आवरायलाच हे म्हणजे दोन तास लागणार आहे स्वयंपाक करायलाच. <laughs> एवढं करायचं म्हटल्यानंतर मसाला ती करून ठेवलेला आहे मस्त. आता हे करायचं आहे भरलेलं वांग, मेथी आणि गाजराचा हलवा. <laughs> या खायला सगळे. हिचं का खिचडी केलेली होती, जरा तशीच आहे थोडीशी खिचडी केलेली आहे. चला आता आहे वा, आता पाच वाजून गेलेले आहेत. आवरायची काम आता सगळी. चला, छान वाटते, फ्रेश वाटते, म्हणजे वातावरण असं कसं वाटतं, आपलं मन प्रसन्न वाटतं असं देवपूजा मांडल्यानंतर, पूजा मांडल्यानंतर छान वाटतं वेगळंच ना. <laughs> असं मन प्रसन्न राहतं आणि घर पण आपलं प्रसन्न वाटतं.
पूर्ण म्हणजे आजचा गुरुवारचा दिवस ना पूर्ण सगळा कामात जातो बघा. काम काम काम, सावकाश सावकाश आवरायचं आपलं. हे झालं का ते, ते झालं का ते. चला आवरूया आता काम आणि स्वयंपाक. धन्यवाद.